आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
कराड उत्तरमध्ये विकासासाठी परिवर्तन घडवूया, धैर्यशील कदम. महायुतीचं सरकार पुन्हा महाराष्ट्रात आणणं गरजेचं आहे. श्रीमंत खासदार उदयनराजे भोसले यांना आपलं मत देऊन जसे आपण सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन केलं, तसे विधानसभेला कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन करावं लागेल. 25 वर्षांची ही खोड आहे, सहजासहजी हलणार नाही. आपण सर्वांनी साथ दिली तर नक्कीच या मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवून आणून विकासाच्या बाबतीत हा मतदारसंघ राज्यामध्ये रोल मॉडेल करू, म्हणून विकासासाठी परिवर्तन घडवूया, असं आवाहन भाजपा सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी केलंय. कराड उत्तर मतदारसंघात भाजपाच्या कराड तालुक्यातील कोणेगाव, धनकवडी, वडोली, भिकेश्वर, जुने कवठे, नवीन कवठे, खराडे, कालगाव, बेलवाडी, कचरेवाडी, पाडळी, बानुगडेवाडी, गोसावीवाडी, हेळगाव या गावांमध्ये परिवर्तन यात्रा काढण्यात आली. यावेळी महायुतीच्या सरकारनं मतदारसंघातून मंजूर विकास कामांचं भूमिपूजन तर पूर्ण कामांचं उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी भाजपा किसान मोर्चा सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, विधानसभा संयोजक महेश बाबा जाधव, भाजपा कराड उत्तर मंडल अध्यक्ष शंकर शेजवळ, वर्धन ॲग्रोचे संचालक सुनील पाटील, कराड कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक राजेंद्र चव्हाण, दीपाली खोत, नवीन जगदाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. रामकृष्ण वेताळ म्हणाले, केंद्र व राज्यातील महायुती सरकारनं जनसामान्यांसाठी अनेक लाभाच्या योजना सुरू केल्या. त्या अशाच अखंडपणे कायम राहण्यासाठी महायुती सरकार पुन्हा राज्यात येणं गरजेचं आहे. मतदारसंघात आपल्यापेक्षा दुसऱ्या कोणालाही मोठं होऊ न देण्याचे घाणेरडं राजकारण सुरू आहे. म्हणून 25 वर्षात न सुटलेले प्रश्न सोडवण्यासाठी नवीन माणसाला संधी देणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण सर्वांनी साथ द्यावी. भाजपाच्या माध्यमातून राबवलेल्या विकास कामांची माहिती वेगवेगळ्या गावांमध्ये आयोजित बैठकांमध्ये देण्यात आली. यावेळी अरुण शिंदे, तुकाराम नलावडे, जितेंद्र मोरे, रघुनाथ शेडगे, सुमित शहा, मीनाक्षी पोळ, युवराज चव्हाण यांच्याबरोबर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील भाजपचे व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.